त्यांच्या डिमांडनुसार मी छान छान पदार्थ त्यांना देत होतो आणि हे अचानक मध्ये एक 10 दिवसापूर्वी ते चॅनल हॅक झाल्याचं लक्षात आलं. आणि पहिले तर मला एकदम म्हणजे काय करावं हे सुचलं नाही आणि नंतर मग बाकीच्या संबंधित लोकांना सांगितलं की असं असं झालेलं आहे आणि याच्यातून सावरतो की नाही. त्यांनी लगेच दुसरी पोस्ट टाकली. अत्यंत अश्लील आणि घाणेरड्या अशा पोस्ट आहेत आणि काही पोस्टमध्ये तर त्यांनी फूडशी रिलेटेड एखादं फळ, एखादं भाजी असं दाखवून की त्याच्यातून ते फळ किंवा भाजी पाहिल्यावर घाणेरडं चित्र तुमच्या डोळ्यासमोर येईल असा प्रकार सुरू केला. आणि मध्येच हिंदी, मध्येच इंग्लिश असे हे सगळे फोटोज आणि व्हिडिओज तो टाकतोय. मी सगळीकडे खूप प्रयत्न केले, हॅकर्स लोकांना भेटलो, त्याच्यानंतर सायबरला कंप्लेंट केली, पोलिसांना कंप्लेंट केली. नुसतीच नागपूरला नाही, मी पुण्याला सुद्धा केली, मुंबईला केली, त्याच्यानंतर अमेरिकेत सुद्धा मी फेसबुकच्या ऑफिसमध्ये कंप्लेंट केली आणि एवढं होऊनही अजून त्याच्यात काही झालं नाही. महत्त्वाची गोष्ट अशी, हे दुःख जेव्हा लागलं कधी की काही सबस्क्रायबर्स होते की त्यांनी समजलं आणि त्यांनी सूचना केली. म्हणजे कित्येक माझे मराठी चित्रपटसृष्टीतले मंडळी, डिरेक्टर्स, ॲक्टर्स या सगळ्यांनी मला फोन करून आणि काही मदत हवी का म्हणून विचारलं. पण काही लोकांनी म्हटलं की अरे